आता आम्ही जायला निघलो. गणपती बाप्पा. आमच्या मायराने बघा किती प्रसाद घेतलाय सगळ्यांना. काजू बिया बघा भाजीसाठी किती घेतल्या नाही. बघा बघा, चोर झालाय नाही. <laughs> स्ट्रॉबेरी बघा आमच्या इकडे. लहान मुलांसारखा आमचा पण लहान मुलगा वेटिंगवर आहे, ब्लॅक टी.
ऑनलाईन इकडे हा
मला जेवढं फ्लेवर आहे ना त्यातली सगळ्यांची पाहिजे.
घे मग घे.
माझी तर मज्जा आहे.
किती घेऊ?
घ्या. चॉकलेट शॉपिंग झाली आमची, आता आम्हाला स्ट्रॉबेरी शॉपिंग करायची. इकडं नाही पटलं, इकडं आलं. हॅलो गाईज, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी वैष्णवी सूरज यूट्यूब चॅनलवर. तर रात्री आपण इथेच वस्ती केली रत्नागिरीमध्ये. गणपतीपुळेला काही गेलो नाही कारण की खूप वेळ झालेला आणि रूमसुद्धा भेटला नाही आम्हाला. तर आता गणपतीपुळेला निघलोच जायला, तिकडे दर्शन करू आणि महाबळेश्वरला जायला निघू जेवण. तर इकडे बॅगा वगैरे टाकतात. इकडे आमची मायरा आले मस्त मेकअप करून. मायराने आणि मी मॅचिंग मॅचिंग चाललो आम्ही. तर bye bye Ratnagiri. Good morning.
Good morning.
मग काय ब्रेकफास्टला काय देणार आहात?
अरे हा उपाशी आता काय ब्रेकफास्ट संपलं पैसे माझं.
अरे किती खोटा बोलायचा, किती खोटा बोलायचा बाबा.
सनी, हाय हाय.
शायनिंग बघ. काहीतरी द्या मला घेऊन आज. मला गणपती बाप्पा पाहिजे गणपती फुलेचा.
धर. घे, दिला ना, घे.
आता आम्ही जायला निघलो. गणपती बाप्पा. गाडीतून जाता जाता आम्हाला रत्नागिरीचा आरे बीच दिसलाय, आरे. आणि इकडे गावाचं नाव पण आरे आहे, नसरीनच्या गावाचं नाव आरे आहे, आरे वारे. तर मी तुम्हाला दाखवते बघा. इकडे फोटोग्राफर आहेत ना आमचं. नाही बघ, फोटोग्राफर पोज देणारा माणूस बघ.
सकाळच्या नाश्त्यासाठी आम्ही इथे नाश्ता करायला उतरल्यात आणि इथे एवढे आंबे आहेत, बापरे, हाताला लागतील तर मी.
फायनली आम्ही पोचलो म्हणजे हॅपी प्लेसमध्ये.
यो बकरी कतनी चरतय ते तोंड बघ.
नाही, पोलीस नावाला.
पोलीस नाही ते.
पोलीस नाही ते, कपडे तसं आहे फक्त ते ते याला ते पैसे गेल्यात ते.
तोंड बघ, चरतच ते, हे बघ चरतन गेला.
आम्ही पोचलो आता गणपतीपुळेला. जस्ट पार्किंग केले आम्ही आणि आता चाललो दर्शनाला. तर बघू तिकडे गेल्यावर गर्दी किती येते.
गर्दी असेल, गाड्या किती लागल्यात.
गर्दी तर असणारच आहे, पण दर्शन पण पाहिजेच ना. तर चला जाऊ आपण. गर्दी बघा इकडे किती आहे. आधी आलो आम्ही तेव्हा गर्दी कमी होती, कारण की आमची माणसं यायची होती म्हणून थांबलेलं. आता आता गर्दी वाढली ना, तेव्हा लाईनीला उभी राहिलो. गणपती बाप्पा!
आतमध्ये शूट घ्यायची परमिशन नव्हती म्हणून मला घ्यायला भेटला नाही.
आमचा खूप छान दर्शन झाला आणि 10-15 मिनटं बसले पण बाप्पाजवळ. व्हिडिओ काही घ्यायला भेटली नाही मला आतमध्ये. साठी इकडे आम्ही प्रसाद घेतोय, मोदक लाडू सॉरी. मामा कुठे गेले? आमच्या मायराने बघा किती प्रसाद घेतलाय सगळ्यांना. कोणाकोणाला देशील आता?
सगळ्यांना.
सगळ्यांना का?
सगळ्यांना सांग.
बापरे, इथे मस्त नावामध्ये बाप्पाचा फोटो काढून भेटतोय आणि मला किचन घ्यायचंय बाप्पाचं. इकडे मार्केटला आलो शॉपिंग करायला. मायरा काय घेणार आहे? बाप्पा माझ्यासाठी बाप्पा घ्यायचा आहे. बाप्पा घेतला एक आमच्यासाठी.
दुसरं काही.
इकडे हिला पाहिजे क्ले माती, आपल्या इकडे भेटते स्वस्ती आणि इकडे देतात माग. तर मायरा बघा आमचे कसे रुसून राहिले. मायरा आमच्या सगळ्यांची शॉपिंग झाली आणि आता चाललो बीचवर, थोडी फोटोशूट वगैरे करू आम्ही. यांचं जाण्याचं चाललंय इकडे, कारण की भूक पण खूप लागले. फक्त कॉफी घेतले आम्ही, नाश्ता नाही केला. बीचवर गर्दी बघा. बीचवर बोलले आता फोटोशूटला जाऊ जरा, तर बीचवर गर्दी बघा. आणि लाटा तर बापरे, खूप मोठ्या मोठ्या येतात, भीती पण वाटते आत जायला. यांचा सगळ्यांचा लिंबू सरबत चाललंय पिणं, थंड होतात ती. महाबळेश्वरला जाता जाता इथे आम्हाला काजूचा बाग दिसला, तर ते गेले काजू आणायला आणि मी पण चालले त्यांच्या मागे मागे. बघू दे किती काजू घेऊन येते नवरा माझा. हे बघितलं का, माझ्या नवऱ्याने किती काजू आणले? अरे वा, I think मला पण उतरायला हवंय. इकडे बघा आमची माणसं. ताई, दाखव आपली पिशवी. हे बघा, आणि पिशवी भरले ती बघा. आम्ही भाजीसाठी सुद्धा घेतल्यान. मला पण दाखवा. हे सगळी बाग आहे. चोरबीर नका समजू आम्हाला, परमिशन घेऊन आलो आम्ही. काजू बिया बघा भाजीसाठी किती घेतल्या नाही. बघा बघा, चोर झाले नाही माणसं. चोरी करताव गावात, चोरी करताव. फल कुडतान, ती फल कुडतान म्हणतात. हे बघा, हे बघा. असं काय असं खाल, खा खा.
घेऊन ये.
आमचा काजूचा तर चाललंय खुडाखुडी, तर मी पण आता भाजीसाठी बिया काढते काजूच्या. बघू दे मला किती भेटतात ते.
कायच नाही दिसत ती पार्किंग लाईट लाव.
महाबळेश्वरच्या घाटामध्ये धुक्का बघा किती पडले, पुढचं आम्हाला काहीच दिसत नाही.
मग.
धुक्काच धुक्का, म्हणून आम्ही गाडी पण स्लो स्लो चालवली.
बर्फ पडतोय.
आतमध्ये पण आलं बर्फ.
आत्ता वाजल्यात 10 आणि धुक्का बघा किती आहे वरती. असं वाटतंय का पहाटेचे 6 वाजल्यात. आणि आमची ही रूम अजून भेटली नाही. बिचारे थकले रूम बघून बघून, कारण की उद्या संडे आहे. आज सॅटर्डेला सगळी बुकिंग झालेली आहे. आमची बुकिंग झालेली आहे, आम्हाला फसवले ना हो.
इथे आलो, बुकिंग झालेली आमची आणि थोडा इश्यू झाला, डायरेक्ट रेट वाढवला आम्ही ॲडव्हान्स वगैरे देऊन. आणि आता 10:30 वाजलेत आणि आत्ताशी रूम भेटले आणि जेवायचा काय आत्ता पत्ता नाही. एवढा धुक्का पडलाय ना, एवढी थंडी. इकडे बघा आमचे शेलके. ओ काय बोलता?
काय नाही बोलत, थंडी लागली मला जाम.
वतारता. इथं बघा पाठीमागं आमची गँग. इथे आम्ही जेवलो हॉटेलला आणि इकडे चोरी बघा, मायराने चोरी केली. मायरा काय कधीची सोय? हा लाजते मग ती लाजते. आणि एका बाबवर बघ एकट्यानेच मागवलं सगळ्यांसाठी, कुणीच खाल्लं नाही बिचारा, एकट्याच घसरलं, कप तर खपत नाही. गुड मॉर्निंग गाईज. तर आमची मॉर्निंग महाबळेश्वरलाच झाले आणि आता 8:30-9 वाजलेत I think, मी बघितला पण नाही. आणि आता चाललोत आम्ही. हो आता आपण कुठे चाललो?
वेण्णा लेक.
वेण्णा लेकवर. तर चला आम्ही दोघाही ब्लॅक ब्लॅक घातले. कुठे गेला नवरा माझा? 4 दिवसानंतर केस सुट्टी ठेवली, कारण की एवढ्या गरमीमध्ये काही सुट्टी ठेवण्याच्या लायकीची तर माझी अजिबात केस नाही. आणि एवढा थंड वाटतंय बापरे इथे. आमचा टेडीवर इकडे हॉर्स रायडिंग आहे.
पैसे ना आपण
आम्ही काय बसणार नाही, माझा नवरा बसणार आहे. एकट्यानंच चढतात हो, बापरे. मी बसणार होते हॉर्सवर, बट कम्फर्टेबल कपडे नाही घातले आम्ही, म्हणून त्याच्यामुळे नाही बसणार.
व्हाईट घोडा देतोय बडावाला साईड फोटो व्हिडिओ.
इकडे हॉर्सवर बसायची प्लॅनिंग चालू आहे. काय बोलतात, किती घेतात हॉर्सवर बसायचं?
200 उडवायचे आणि 200 एक राऊंड मारायचे.
मग तुम्ही उडवायचे बसणार आहे?
बघू आता काय.
हे घोडे वेटिंगवर आहे ना आमच्या.
ए बस चल.
शेड बसले घोड्यावर. ओ उडवतात का?
हो, उडवतो. इथं इथं धरायचं.
व्हिडिओ कोण घेत आहे?
पाय मारणार, पाय मारणार, पळणार. आणि राईटला लेफ्टला फक्त राईटलाच करायचं, कारण का लेफ्ट साईडला हळूहळू चालणारे घोडे असतात, तुम्हाला जास्त राईटलाच करू ना असा.
चालले बाबा, मी तर नाही त्यांच्या मागे मागे चालले.
आणि परलो मग असं पळणार आता 2 वर्षाचं मन. इथं थांबून उभं राहा, बघा कसं पळवतात. इथं इथं थांबून बघा ना.
आम्हाला उभं पण नाही राहता नाही.
अहो बघायसाठी तुम्हाला म्हणतो.
बरोबर, नंतर गाड्या लागतील.
आमचे शेलके चालले हॉर्स रायडिंगला. बघू आता कसा उडवतोय घोडा. एन्जॉय एन्जॉय, माझ्यावरचा पण एन्जॉय करा. आपले कपडे चांगले असते ना, त्या लायकीचे का घोड्यांच्या बसले असते आपण, कशाला चान्स सोडू. नाही, वर जाते सगळे. नाही घाबरायचं, सवय झाला. बापरे, गणपती बाप्पा माझ्या नवऱ्याला परत आण. गेले तिकडे ते बघ, रास एन्जॉय केला असेल. आले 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 आले. कसलं तर आवडवता. एकच राऊंड. आमचे शेलके बघा कसले आले धावत कडक. ते तिथे थांबवला पलवाला का? आपण अशी जर सुट्टी सोडून गेलो असं आपल्या दोघींची हवा टाईट काय ताई? आले आले आमचे शेट. मज्जा का? आमच्या शेटची उतराची इच्छाच नाही. उडवायचं आहे त्यांना अजून. उडवताव का? राहू दे, करा एन्जॉय. उडवा, उडा. थांबा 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 थांबा, मला व्हिडिओ घ्यायचे युट्यूब वर. एवढंच का?
आले की नाही बघू.
एवढंच उडवायचा. <laughs> डर है पर स्माइल जारी है. <laughs> हा घोडा पण बोलला. हा, डर लग रहा है ना. Once more.
अले वन्स मोर फुल 90.
कसं वरनं जात का?
सिम्बा, हे बारका सिम्बा आमचा.
चालत चालत.
तर आता भाऊ चाललेत बसायला. बघू भाऊ किती घाबरतात.
तुम्ही या साईडला.
मायरा आणि भाऊ चालले.
वहिनी थांब.
पिल्लू. हा, फक्त राईटला करायचं, पळायला की पडलं की थांबतो, पाय मारले की थांबतो.
सिम्बा.
तो जातो हळूहळू, त्याला सगळं माहिती.
त्यानं कसं ट्रेनिंग केलंय ना.
माणसापेक्षा अक्कल.
हो, मला स्ट्रॉबेरी घ्या चांगली.
छोटे आहेत, आपण मोठे घ्यायला जाऊ.
इकडे मायराचा फोटोशूट चाललाय आणि बाबू भैया पोज बघा आमची.
हा.
वन्स मोर बाबू भैया.
अजून.
इकडे लेकवर गर्दी बघा फक्त. 11 वाजल्यान तरी पण. आमची हॉर्स रायडिंग झाली, फोटो वगैरे काढले आम्ही, व्हिडिओ काढल्या. आता आम्ही चाललो मॅप्रो गार्डनला. तिकडे जाऊन आम्हाला स्ट्रॉबेरी खायच्या पण आहे आणि शॉपिंग पण करायची आहे. तर पतिदेव, काय काय घ्याल मला शॉपिंगला?
तुला जे पाहिजे ते घे.
दिलदार आहे, दिलदार आहे नवरा माझा, दिलदार आहे. आत्ता आम्ही पोचलो मॅप्रो गार्डनला.
स्ट्रॉबेरी मध्ये जाऊ फोटो काढायला मायरा तिथं.
इकडे आता स्ट्रॉबेरीच्या गाडीजवळ फोटोशूट चालले.
जातील.
मायरा जा. <laughs> स्ट्रॉबेरी बघा आमच्या.
बाहेर काढ बघ, प्रयत्न नाही होत, नाही होत. हा, हा, मग.
आम्ही कपडे चेंज केले कारण की जरा कम्फर्टेबल वाटत नव्हतं त्याच्यामध्ये, काही रायडिंग वगैरे करायला भेटत नव्हती, म्हणून दोघी पण आम्ही चेंज केले कपडे. इकडे लहान मुलांसारखा आमचा पण लहान मुलगा वेटिंगवर आहे, ब्लॅक टी शर्टवाला लहान मुलगा वेटिंगवर आहे. हा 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 हा. फोटोशूट सोबत आमची शॉपिंग सुद्धा चालू आहे. बघू खायला, मी तर खायची शॉपिंग करणार आहे, बाकी काही नाही घेणार कारण की सगळं आहे, असं काहीच नाही का जे माझ्याकडे नाही आहे. म्हणून मी खाण्याचीच शॉपिंग करेन जास्त. हे फिश बघा किती आहेत.
नाही खाली.
असे ना. मायरा, हा मायरा आवाज आहे ना.
मायरा काय आवाज देते? या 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 <laughs> मायरा, मायरा, ये ये करते ती माशाना.
प्रकार काय माशांचा असं असतं.
कोंबडे. ओ ओ, काय आहे?
हा. मला काय माहित.
वांग्याची झाड आहे.
वांगी झाड.
<laughs> हा बघा गार्डन.
कसलं झाड आहे हो? आपल्या इथे पण असतं. ए पुढं नको. चोरला येणे फुल इकडे.
सो इथे आलो तर आम्ही नाश्त्याला, आईस्क्रीम खायची आहे आणि मी हा फोन चोरला या त्यांचा. सँडविच पण येतो. आमचा नाश्ता चालू आहे. हे बघा चॉकलेट रेन, फॅलेरो रेन. तिकडे चालवले मायराला बसवायला. माझी पण इच्छा आहे बसायला जायची. आम्ही इकडे चॉकलेटची शॉपिंग करतो, माय फेवरेट.
पान चॉकलेट येतो. वाच जरासं काय आहे त्या.
मला इथलं सगळं पाहिजे.
हा.
मला जेवढं फ्लेवर आहेत ना त्यातलं सगळं एक एक पाहिजे.
घे मग घे.
हे बघा ज्यूस. आतमध्ये घेतलेली चॉकलेट कमी पडली तर आता इथली पण चॉकलेट घ्यायला आल्या आहे काय ना. मला बोलतात का बायको जास्त शॉपिंग करते बोलतात. आणि आता तुम्ही हो, तुम्ही आतमध्ये एवढी घेतली तर आता इथं का घेता?
हा. असू दे.
माझ्याचसाठी घेता ना. माझा नवरा माझ्यासाठी नुसती शॉपिंग करते. ये ही एवढी गाडीन ठेवले तेवढी नुसतं चॉकलेट. माझी तर मज्जा आहे.
किती घेऊ?
घ्या
किती कशी? ही मलाई वाली आहे का चॉकलेट वाली?
सगळा, घ्या सगळा घ्या, सगळं पैसे संपवा इथं. आता इकडे आला ना खाऊ यायला.
मायराने काय घेतलं विचार मायराला.
मायरा काय घेतला तुम्ही? चॉकलेट आम्हाला पण ना.
कोणता घेतला? बोटलर बोटलर कोणता घेतला? मॅडम, हो मॅडम, हो मॅडम.
कोणता घेतला? हा वाला.
किती आहे?
चॉकलेट शॉपिंग झाली आमची. आता आम्हाला स्ट्रॉबेरी शॉपिंग करायची आहे. आम्ही स्ट्रॉबेरी टेस्ट करायला उतरल्यात. बघू आता आमची माणसं.
अगे.
स्ट्रॉबेरी.
गोड म्हणजे कसं असतं, तुम्हाला घरी जर न्यायचं असेल ना साहेब, तर अशी न्यायला लागेल, त्यावेळी ती अशी होईल.
घरी
टेस्ट करून बघू.
एकच झालेलं दाखवा. गोड लागला तिला. ए, तू नको वाढू.
साईडने बाबा, राईट साईडने.
तुला दे टेस्ट तू.
अहो, तुम्ही टेस्ट करा तर ते काय.
मोठा चावा घे.
कुणाला पाहिजे?
त्यांना त्यांना का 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 का
ऑर्गेनिक माल असं.
आ.
जेवढी छोटी खाल तेवढी गोड.
ठीक आहे. कशी किलो?
200 रुपये पावशेर.
पावशेर. हिला इकडं द्या ना. 200 रुपये पाव.
घ्या मग. इकडं नाही पटला, इकडं आलं शेतान.
बघू ना.
खायला गोड लागणार, फळं पण जास्त येणार.
झाली.
सगळीकडे फिरून आम्ही गेलो वाघेश्वरीला जेवायला. तिकडनं जेवलो आणि गेलो आम्ही घरी. आपल्या.